नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ कशी बनवायची ते बघणार आहे. चला तर मग मटकीची उसळ बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यामध्ये बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. Matkichi vusal करायला ही मटकी घेतलीत मी, स्वच्छ धुवून घेतलीत, साफ करून. मोड आलेली मटकी आहेत. मटकीला मोड काढायला सकाळी भिजत घालायचे, सात ते आठ तास छान भिजल्यावर त्याला कपड्यात बांधून ठेवायचे किंवा अशा जाळीवर पसरवून ठेवायचे आणि झाकून ठेवायचे. छान सात ते आठ तासात मोड येतं त्याला बारीक बारीक. मटकीला आपल्या मोड आले, स्वच्छ धुवून घेतले. त्याची आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. ग्रेव्हीसाठी एक कांदा घेतला आहे मी, वाटण बनवणार आहे आपण. असं जाड जाड कापायचा आहे कांदा थोडा, कारण आपल्याला भाजायचा आहे हा कांदा. कांदा आपण भाजायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली, त्यात कांदा टाकते भाजायला. सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकते भाजायला. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत. त्यात थोडंसं तेल टाकते मी, एक चमचा. कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे मी मसाल्यात घालायला. कांदा असा छान भाजला की त्यात आपल्याला ही कोथिंबीर आणि पुदिना जो स्वच्छ धुवून घेतला आहे मी तो टाकते. तो टाकून जरा परतायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी सर्व सुकून जाईल. एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, किसून हे भाजून ठेवलेलं असतं माझं खोबरं, ते एक वाटी घेतलं आहे, ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलात तरी चालेल.
थोडंसं गरम करायचं आपल्याला. वाटण तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि थंड करून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे मी. आता ह्याच्यात हेच भांडं धुवून पाणी टाकते आपली कढई आणि वाटून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवले, त्यात दीड चमचा तेल टाकते मी. सात आठ लसणीच्या पाकळ्या टाकते. लसणीची छान फोडणी द्यायची आहे. हा एक मोठा टॅमॅटो होता म्हणून मी एकच टाकला आहे. आता सात आठ कढीपत्त्याची पानं टाकले. टॅमॅटो छान परतून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे, एक ते दीड चमचा टाकला आहे. गरम मसाला टाकायचा आहे एक चमचा. ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित स्मॅश होऊन करून घ्यायचे. सर्व मसाले मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टॅमॅटो आपला छान नरम होईल. टॅमॅटो नरम झाला, आता दोन चमचे मी त्यात वाटण टाकते, कांद्या खोबऱ्याचं वाटण जे आपण वाटून घेतलं आहे ते पण छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाल्यांमध्ये आणि तेलावर. छान चमच्याने मिक्स झालं की त्यात मटकी टाकायची स्वच्छ धुवून ठेवलेली. आणि हा एक बटाटा कापला आहे मी, तो टाकते. हे सर्व मिश्रण थोडंसं मीठ टाकते चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व भाजी. सर्व मिक्स झाल्यावर भांडं धुवून पाणी टाकलं आहे मी त्याच्यामध्ये आपलं वाटणाचं. जेवढं तुम्हाला पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे पाणी ओतायचं आहे. छान उकळी आली आहे उसळ आपल्या. आता याच्यावर झाकण ठेवणार आहे मी पाच ते सात मिनिटात छान उसळ आपली शिजून जाईल. दहा मिनटं झाले, आता आपण भाजी शिजली काय बघूया. बटाटा आधी बघूया शिजले, मटकी पण शिजले. आता ही दोन कोकमं टाकते मी त्यात. कोकमाने थोडा मटकीचा उग्रसपणा असतो तो कमी होतो म्हणून कोकम टाकायचे आणि चव पण छान येते कोकमाची भाजीला. कोकम घातल्यावर एक वाफ आली आहे आपली. आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. भाजी आपली रेडी आहे. अशी गरमागरम आपली मटकीची रस्सा उसळ रेडी आहे.
थोडी ओलसरच ठेवली आहे मी रस्सा भाजी. चपातीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागते मटकीची उसळ, असं वाटण घालून केलेली रसरशीत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.